सुटला श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेलं निमसोडकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला गट सुटला. ज्या पहिल्या गटामध्ये एकूण चार गाड्या पळतायत, चारही गाड्या या ठिकाणी जिंकण्यासाठी पळतायत, परंतु या मैदानातला पहिला गट विजेता कोण होतोय? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली डोळ्याचं पारणं पेटणारी पहिल्याच गटाला. आड्याल होते पनवेलकर आणि पड्याल होते टेंभुर्णीकर. पहिल्याच गटाचा निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं. घ्या माग दोन लावून घ्या. आणि वेळाभाऊ बैलगाडी मालक लक्षात घ्या, दहा गट सांगितले होते परंतु सात सातनच गट जातील, त्यामुळे सहा ते बाराचे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. सहा ते बाराचे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. गाडी क्रमांक एक चा निकाल. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथसाहेब प्रसन्न स्वरा विजय मदरे बंडगर कोरी अंशु अनंता भिंगार विचुंबे पनवेल या गाडीचा.